जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्यात स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे एव्हरग्रीन ऑटो कन्सल्टंट येथे. एव्हरग्रीन ऑटो कन्सल्टंटमध्ये तुम्हाला Eeco, Mahindra Scorpio, Aria, Mahindra Xylo, त्याच्यानंतर रेनॉल्टची Duster, Toyota Innova, XUV 500, Maruti Ertiga, Scorpio, याच्या बॅक साईडला बराच असा स्टॉक आहे, तो सगळा काही स्टॉक अवेलेबल राहणार. बट आपण ह्या स्टॉकमध्ये मारुती एर्टिगा आणि एक स्विफ्ट डिझायर जी गाडी आहे ती कवर करणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओसोबत शेवटपर्यंत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल जे काही गाडी मी तुम्हाला दाखवतोय त्याचा ऑफर वगैरे काय आहे, काय डाऊन पेमेंट राहणार आहे, किती डाऊन पेमेंट केल्यावर तुम्हाला ही गाडी अवेलेबल होईल लोनवरती. तर ही सगळी काही माहिती मी तुमच्यासोबत शेअर करतोय. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, आता आपण एर्टिगा पाहतोय. एर्टिगाकडे जाऊन एर्टिगा तुम्हाला दाखवतोय, इंटेरियर, एक्सटेरियर, टायर कंडिशन वगैरे काय आहे गाडीची. तर एक्झॅक्ट माझ्यासमोर व्हाईट कलरमध्ये MH 43मध्ये मारुतीची एर्टिगा आहे. गाडी छान अशा कंडिशनमध्ये, चारी टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय तुम्हाला मिळणार आहे. गाडीवरती कुठेही स्क्रॅचेस वगैरे दिसत नाही आहे. गाडी मॉडेल जे आहे मित्रांनो ZDI आहे. छान कंडिशनमध्ये ही गाडी आहे. गाडीचा लुक वगैरे तुम्ही पाहू शकता. गाडी आतमधनं गाडीचं डॅशबोर्ड, एअरबॅग वगैरे गाडीमध्ये, seat condition, music system, infotech. गाडी जी आहे बटन स्टार्ट अशी गाडी आहे. एअरबॅग मिळणार आहे, म्युझिक सिस्टम आहे, बटन स्टार्ट गाडी आहे. आता आपण ह्या गाडीच्या डिटेलवरती येऊ.
2017 का मॉडल, फर्स्ट ओनर गाड़ी है।
2017 मॉडल, गाडी जी आहे फर्स्ट ऑनरमध्ये,
ZDI plus button start top model गाड़ी है।
ZDI plus button start top model अशी ही गाडी आहे.
9.5 लाख रुपए है, ज़्यादा होगा।
9.5 लाख रुपये ह्या मारुती एर्टिगाचा ऑफर आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. जर तुम्ही ही गाडी लोनवरती खरेदी करायचा विचार करत असाल तर 1.5 ते 2 लाख रुपये जर तुम्ही डाऊन पेमेंट करत असाल मित्रांनो, तर बाकीचं लोन होऊन जाईल आणि जो काही ऑफर दिलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा कमी केल्या जाईल. तर ही होती फर्स्ट एर्टिगा. सेकंड बघू.
ये वाला लेटेस्ट की 2019.
मित्रांनो, तुम्ही बघू शकतात, मॅट सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. जबरदस्त अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. 2019 मॉडल आहे, लेटेस्ट मॉडल आहे. प्रोजेक्टर हेडलॅम्प वगैरे तुम्हाला ह्या गाडीत मिळणार आहे. MH 48मध्ये ही गाडी आहे. गाडीवर कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. गाडीच्या टायरमध्ये अलॉय व्हील्स नाही आहे, कॅप आहे. गाडीचे टायर वगैरे बिलकुल न्यू असे टायर आहे. मारुती एर्टिगा गाडी जी आहे मित्रांनो, न्यू ब्रँड अशा कंडिशनमध्ये. तुम्ही डॅशबोर्ड वगैरे पाहू शकतात. Airbags, infotainment system, seat condition, back seat condition, overall गाडी छान अशा कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर हा AC, double decker AC वगैरे याला असं म्हणतात. छान अशी गाडी आहे. आता आपण गाडीच्या डिटेल्सवरती येऊ.
2019 की गाड़ी है,
2019 मॉडल, गाडी फर्स्ट ऑनरमध्ये.
फर्स्ट ओनर गाड़ी है, 11.5 लाख रुपये ऑफर है.
11.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे. याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. जर तुम्हाला ही गाडी लोनवरती खरेदी करायची असेल तर मिनिमम तुम्हाला 2 ते 1.5 लाख रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल, बाकीचं लोन होऊन जाईल. त्यासाठी तुमचं सिबिल स्कोर्स वगैरे जो आहे तो चांगला पाहिजे. नेक्स्ट गाडी जी आहे मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर आहे.
वो वाला नहीं, उसके आगे वाला
ये घ्या. हा, तर मित्रांनो, ही आहे स्विफ्ट डिझायर मोर फंक कलरमध्ये, MH 05मध्ये गाडी आहे. गाडीचे टायर जे आहे 85% आहे. स्विफ्ट डिझायर VDI model. गाडी आतमधनं बघू. तर मित्रांनो, गाडी आतमधनं छान कंडिशनमध्ये आहे. तुम्हाला म्युझिक सिस्टम, त्याच्यानंतर एअरबॅग, एअरबॅग नाही का याच्यात?
नहीं, एयरबैग नहीं, वीडियो
तो VDI model आहे, याच्यामध्ये एअरबॅग नसते. सीट कंडिशन, गाडी छान कंडिशनमध्ये. आतमधनं इंटेरियर वगैरे गाडीचं छान असं इंटेरियर आहे. तर मित्रांनो, आता आपण गाडीच्या डिटेल्सवरती येऊ.
2012 सेकंड ओनर गाड़ी है,
2012 मॉडल, गाडी सेकंड ऑनरमध्ये.
4,60,000 रुपये ऑफर आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता स्टॉकमध्ये भरपूरशा अशा गाड्या आहे. त्या स्टॉकमध्ये दोन एर्टिगा, एक स्विफ्ट डिझायर VDI आपण गाडी कव्हर केलेली आहे. गाडीचे जे किलोमीटर्स किंवा फोटो वगैरे जे काही डिटेल्स माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करून गाडीचे फोटो मागून घेऊ शकता व गाडीची पूर्ण डिटेल्ससुद्धा घेऊ शकता. तर हा जो व्हिडिओ आहे एक छोटासा व्हिडिओ होता, हा मी इथं खतम करतोय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.